नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्लॉवर पराठ्याची अशी रेसिपी दाखवणार आहे जी खाऊन घरातले तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवण्याची विनंती करतील. बऱ्याच ठिकाणी फ्लॉवरला गोबी असं देखील म्हटलं जातं. मग तुम्ही याला गोबीचे पराठे म्हणा किंवा फ्लॉवरचे पराठे म्हणा. आज मी तुम्हाला असे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे जे त्यामुळे हा पराठा खूप टेस्टी होतो, अगदी पोट भरतं पण मन भरत नाही, इतका छान होतो. चला सगळ्यात आधी एक फ्लॉवर घ्यायचा, अगदी कडक असा फ्लावर आणायचा बाजारातून, तो स्वच्छ आहे का ते बघायचं. त्यानंतर जेवढा जेवढा फ्लावर आपल्याला पराठ्यासाठी लागणार आहे तेवढी फुलं तोडून घ्यायची आणि या फ्लावरवरती गरम कडकडीत असं पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे फ्लावरवर असणारी कीटकनाशकं मरून जातात आणि फ्लावर थोडंसं मऊ व्हायला देखील मदत होते, जेणेकरून पराठा भाजताना फ्लावर पटकन शिजतो. तर पराठ्यांसाठी लागणारे पीठ मळायला घेऊयात. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा बेकिंग सोडा आणि अर्धी वाटी दही घालायचं. दह्यामुळं पराठ्याला खूप छान अशी चव येते. चला हे सगळं छान आधी मिक्स करून घ्यायचं हाताने आणि आता कोमट पाणी घालून आपल्याला हे मळायचं आहे. जे पाणी आपण फ्लावर भिजवण्यासाठी गरम केलं होतं तेच थोडंसं थंड झालं की ते वापरलं तरी चालेल. आता कोमट पाणी घालून हा आपल्याला डो मऊसूद असा मळायचा आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी सॉफ्ट असा हा डो मळून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरी देखील चालेल किंवा निम्म गव्हाचं पीठ आणि निम्मा मैदा देखील वापरू शकता. थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ छान मळून घेतलं आहे. आता सगळ्यात शेवटी वरून तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर देखील अगदी मऊसूद असं हे छान चुरून चुरून मळून घ्यायचं आहे. बाकीच्या पराठ्यांपेक्षा फ्लावरच्या पराठ्याचं सारण हे थोडंसं मोकळं सुटसुटीत असतं, त्यामुळं पीठ ह्याला अगदी मऊसूद असंच हवं आहे, जेणेकरून पराठा लाटायला सोपा जातो. चला ते पीठ छान भिजवून झाले, हे 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. चला तर पीठ झाकून ठेवून देते. चला इथं आपली फुलं देखील स्वच्छ झालेत, परत एकदा बघून घ्यायची छान, आणि जर वाटत असेल थोडीशी घाण आहे तर तुम्ही परत एकदा चांगल्या पाण्याने धुवू शकता. आता पाण्यातून हा फ्लावर काढून एक 5 मिनिटं निथळायला ठेवून द्यायचा. 5 मिनिटं सगळं पाणी त्या फ्लावरच्या फुलांमधलं निथळलं की आता हे फ्लावर आपण छान खिसून घ्यायचेत. खिसणीच्या मदतीने अशा पद्धतीने छान खिसून घ्या. मोठ्या तारेचं जे खिसणी असेल तर त्याने न खिसता बारीक तारेच्या खिसणीने खिसा, कारण आपल्याला हे सारण आपल्या पिठामध्ये भरायचं आहे. तुम्ही बघू शकता बारीक खिसणीने मी खिसतीये. छान मोकळं सुटसुटीत असं एकसारखं खिसून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण घालायचे. इथे लसूण मी बारीक चिरून घेतले, आलं खिसून घेतले आणि मिरची मी बारीक अशी चिरून घेतली. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, चमचा जिरे आणि पाव चमचा हळद घातली. हे सगळं घालून झालं की सगळ्यात महत्त्वाचं आता धने मी कुटून घेणार आहे. धने फ्रेश घालायचे, धनापूड असेल घातली तरी देखील चालेल, पण फ्रेश धन्यांचा फ्लेवर कोणत्याही पराठ्यांमध्ये छान येतो.
त्यामुळे मी आवर्जून धने याच्यामध्ये कुटून घातलेत. आता सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं फरसण घालतोय. इथे तुम्ही बुंदी किंवा कोणतीही शेव फरसण घेऊ शकता. ह्याच्यामुळे फ्लावरला जे पाणी सुटतं मीठ घातल्यानंतर ते पाणी सुटणार नाही आहे. हा फरसण पूर्ण त्याचं पाणी ऑब्झर्व करून घेणार आहे आणि पराठा आपला ओलसर होणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची ही टिप आहे. तुम्ही बुंदी घालू शकता, फरसण घालू शकता किंवा कोणतीही शेव कुटून घालू शकता. थोडीशी अशी कुटायची आणि घालायची. फरसण घातल्यानंतर मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि कोथिंबीर. आता हे सगळं छान हाताने मिक्स करून घ्यायचं. अगदी सुटसुटीत असं हे सारण होतं, पण अतिशय चविष्ट होतं. चला आता हे आपलं सारण तयार झाले. आता आपलं पीठ बघूयात. चला 10 मिनटं झालेत, पीठही छान मऊसूद असं भिजले. हाताने परत एकदा मी त्याला छान मळून घेते. तुम्ही बघू शकता किती चकचकीत असं हे पीठ झाले. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अगदी सॉफ्ट असा डो तयार झाला आहे. आता ह्याचा आपण उंडा भरायला घेऊयात. हे मोकळं सारण असल्यामुळे उंडा भरायला थोडासा त्रास होऊ शकतो, पण मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने उंडा भरायचा आहे ते. सगळ्यात आधी उंड्याला पीठ लावून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण पुरणासाठी पारी तयार करतो असा खोलगट अशी पारी तयार करायची. मध्ये सारण ठेवायचं आणि अंगठ्याच्या बोटाच्या साहाय्याने दाबत दाबत आपण याचा उंडा भरणार आहोत. ज्याप्रमाणे पुरण भरतो अगदी त्याच पद्धतीने फक्त अंगठ्याने आतमध्ये दाबत जायचं सारण आणि बाजूची कणिक 4 बोटांनी वरती सारत जायची. आणि आता कणिक पूर्ण वरती आली, सारण पूर्ण खाली गेलं की बोटाच्या साहाय्याने हा आपण उंडा बंद करून घ्यायचा आहे. ओके, हा उंडा असा मी बंद केला आहे आणि वरची कणिक त्याच्यावरती दाबून घ्यायची आणि परत एकदा पिठामध्ये घोळून पराठा आपला लाटायला घ्यायचा आहे. अगदी एकसारखं असं सारण पसरतं पूर्ण पराठ्यामध्ये, कुठे कमी कमी आणि कुठे जास्त असं होतही नाही. फक्त बोटाच्या साहाय्याने हलकं हलकं दाबत आपण हा पराठ्याचा उंडा भरून घ्यायचा आहे. आता पराठा लाटताना एकसारखा असा गोल गरगरीत लाटून घ्यायचा, कुठे जाड आणि कुठे पातळ असं ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता कुठेही आपला फ्लावर बाहेर आलं नाही आहे. त्याला आपला तवा तापलाय, आपण हा पराठा छान भाजून घेऊयात. सगळ्यात आधी तव्यावरती 1-1.5 चमचा तेल घालायचं, तूप घातलं तरी देखील चालेल आणि त्याच्यावर पराठा घालायचा. आता पराठा घातल्यानंतर एकसारखा असा गोल फिरवत फिरवत पराठा भाजायचा आहे. फक्त तुम्ही चपातीसारखा जर अल्टीपल्टी केला तर एकसारखा असा रंग येणार नाही. तुम्ही बघू शकता माझ्या पराठ्याला किती एकसारखा रंग आला आहे. असा एकसारखा रंग यावा, एकसारखा पराठा भाजला जावा यासाठी पराठा कंटिन्यू एकसारखं गोल फिरवत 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 भाजायचा आहे. एखाद्या कापडाच्या साहाय्याने किंवा दाबणीच्या साहाय्याने दाबत दाबत तुम्ही हा पराठा एकसारखा भाजून घ्या. दोन्ही बाजूनी तेल लावायचं आणि अशा पद्धतीने गोल असा तो छान भाजून घ्यायचा आहे. अतिशय खमंग आणि खरपूस असा हा पराठा तयार होतो.
चला आता हे पहिला पराठा भाजून झाला आहे. एका चाळणीवर ठेवायचा जेणेकरून पराठ्याची वाफ निघून जाईल. तर दुसरा देखील पराठा मी लाटून दाखवते. उंडा भरत असताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्या की बोटाच्या साहाय्याने आतमध्ये सारण दाबत घ्या, जेणेकरून तुमच्या पराठ्यामध्ये पूर्ण सारण जे आहे ते एकसारखं असं पसरेल. चला अशाच पद्धतीने बाकीचे मी सर्व पराठे लाटून घेते. अतिशय खायला टेस्टी असा हा पराठा होतो. फक्त ह्या सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवा आणि सगळ्या टिप्स फॉलो करूनच पराठा तुम्ही हा करा. अतिशय टेस्टी असा हा पराठा तयार होतो. तव्यावरती घालताना देखील ज्यावेळेला तुम्ही तेल घातलेलं असतं, जर डायरेक्ट पराठा टाकला तर तेल उडेल, त्यामुळे अगदी हातात दोन्ही बोटांच्या साहाय्याने तुम्ही पराठा तव्यावरती ठेवू शकता. चला आता दाबणीच्या साहाय्याने मी छान असं एकसारखा दाबून घेते. हा पराठा करताना प्रत्येक स्टेप वाईज तुम्ही लक्ष देऊन करा. भाजताना देखील मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगितल्या आहेत एकसारखा भाजण्यासाठी, त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. प्रत्येक रेसिपीमध्ये काही ना काही टिप्स आणि ट्रिक्स असतात, त्या नक्की फॉलो करत जा, म्हणजे तुमची कोणतीही रेसिपी बिघडणार नाही, अगदी आहे अशी परफेक्ट येईल. चला आजची ही खमंग अशी गोबी पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं